आपण आहोत अकोटमध्ये. महत्त्वाचा प्रश्न घेऊन आलोय, तो म्हणजे मंगेश चिखले यांनी येत्या सव्वीस जानेवारीला मुंबई येथे आझाद मैदानावरती आमरण उपोषण करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तो कशा संदर्भात, त्यासोबत आपल्यासोबत आहेत महिला आघाडीच्या अ, जिल्हाध्यक्ष चंचलताई पितांबरवाले. यांनी अ, येत्या सव्वीस जानेवारीला मंगेश चिखले यांना कशा प्रकारचा अ, पाठिंबा देणार आहेत, आपण त्या संदर्भात जाणून घेऊया. ताई नमस्कार.
नमस्कार.
अ, काय सांगणार ताई, मंगेश चिखले यांनी येत्या सव्वीस जानेवारीला उपोषण करणार आहेत, आमरण उपोषण, त्या संदर्भात आपण काय सांगणार?
सर्वप्रथम तर अ, जे पक्षातील आमदार आहेत प्रकाश भारसाकळे यांचं चुकलेलंच आहे की त्यांनी जे अकरा लोकांवर निलंबनाची कारवाई केली ती चुकीच्याच पद्धतीने केलेली आहे. आणि जे मंगेश भाऊंनी आता आवाहन केलेलं आहे किंवा त्यांनी जे पत्र दिलेलं आहे की चंद्रशेखर बावनकुळे यांना की येत्या सव्वीस जानेवारीला ते अ, आझाद मैदान इथे उपोषणाला, आमरण उपोषणाला बसणार आहेत. हा उपोषण मीच करणार होती अ, मुळात, पण बावनकुळे साहेबांनी मला म्हटलं होतं की बा सात दिवसाचा वेळ आम्हाला द्या, आम्ही हे जी निलंबनाची कारवाई आहे ते त्याच्यावर विचार विनिमय करून आपल्याला पत्रव्यवहाराद्वारे कळवण्यात येईल. पण त्यांनी तसं अजूनही केलेलं नाही आहे. म्हणून आता आमचे जे मंगेश भाऊ आहेत ते आमरण उपोषणाला आझाद मैदान इथे ब बसणार आहेत. त्यांच्या उपोषणाला माझं पूर्णपणे समर्थन राहणार आहे. आणि मी सुद्धा जनतेला किंवा जे तळागाळातील कार्यकर्ते आहेत की ज्यांना भारसाकळे यांनी आजपर्यंत मोठंच होऊ दिलं नाही पक्षात, तर जे ज्यांचे मन दुखावलेले आहेत अशा सर्व कार्यकर्त्यांना व पक्षातील पदाधिकाऱ्यांना मी विनंती करेल की आझाद मैदान इथे मंगेश भाऊ उपोषणाला बसणार आहेत, तर स- सर्वांनी त्यांना समर्थन द्यावे व माझं सुद्धा त्यांना शंभर टक्के समर्थन राहणार आहे. तसेच मी सुद्धा मंगेश चिखले हे जे आमरण उपोषणाला बसणार आहेत त्यांच्यासोबत माझ्या शेकडो कार्यकर्त्यांसोबत तिथं जाऊन समर्थन देणार आहे आणि मी सुद्धा त्या उपोषणाला बसणार आहे.
ताई, तुम्हाला चंद्रशेखर बावनकुळे यांनी अ, काही काळा अगोदर सांगितलेलं होतं की तुमच्या प्रश्नावरती आपण निश्चितच अ, विचार करू आणि त्या प्रश्नाला आपण चालना देऊया, परंतु आज अजूनही तो प्रश्न स्थगित आहे असं आम्हाला दिसून येत आहे. काय सांगणार आपण यावरती?
जेव्हा मी चंद्रशेखर बावनकुळे यांना भेटली होती तर त्यांनी मला शब्द दिला होता की येणाऱ्या काळात तुमचं जे निलंबनचं आहे ते त्याच्यावर आम्ही ते कारवाई थांबवण्यात येईल. अनुशासन जे समितीवर अनिल सोले म्हणून आहे तर ते जे पाच सदस्य आणि त्यांची बैठक होणार होती ते बैठकीनंतर ते आम्हाला पत्र देणार होते, पण असं अजूनही काही झालेलं नाही आहे. म्हणून हे मंगेश भाऊ चिखले जे आमरण उपोषणाला बसणार आहेत, जो माझा मुद्दा होता की त्याच्यावर अजूनही चंद्रशेखर बावनकुळे यांनी निकाली तो काढलेला नाही आहे, तर मी मंगेश भाऊ चिखले यांच्या मार्फत जो उपोषण होणार आहे तिथे जाऊन शेकडो कार्यकर्ता सोबत तिथे मी उपोषणाला त्यांच्यासोबत त्यांना समर्थन देऊन बसणार आहे आणि माझा सुद्धा जो विषय आहे तो माझा मी ठाम ठेवणार आहे जिथपर्यंत मला योग्य ते न्याय मिळत नाही.
निश्चितच ह्या होत्या चंचलताई पितांबरवाले आपल्यासोबत. त्यांनी मंगेश चिखले यांना पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे आणि येत्या आझाद मैदानावरती त्या सुद्धा आपला प्रश्न निर्माण करणार आहेत.